आयुष्य म्हणजे काय असतं? थोडंसं सुख असतं आणि थोडंसं दुःख असतं. आयुष्य म्हणजे काय असतं? थोडंसं प्रेम असतं आणि थोडंसं द्वेष असतं. आयुष्य म्हणजे काय असतं? थोडंसं विश्वास असतो आणि थोडासा घातपात असतो. आयुष्य म्हणजे काय असतं? थोडासा राग असतो आणि थोडीशी काळजी असते. आयुष्य म्हणजे काय असतं? थोडंसं हसू असतं आणि थोडंसं रडू असतं. आयुष्य म्हणजे काय असतं? थोडंसं कष्ट असतात आणि थोडंसं आराम असतो. आयुष्य म्हणजे काय असतं? थोडासा होकार असतो आणि थोडासा नकार असतो. आयुष्य म्हणजे काय असतं? थोडंसं सुख असतं आणि थोडंसं बरोबर असतं. आयुष्य म्हणजे काय असतं? थोडासा प्रश्न असतो आणि थोडंसं उत्तर असतं. आयुष्य म्हणजे काय असतं? थोडासा पश्चाताप असतो आणि थोडासा निर्णय असतो. आयुष्य म्हणजे काय असतं? थोडंसं यश असतं आणि थोडंसं अपयश असतं. आयुष्य म्हणजे काय असतं? थोडंसं जगणं असतं आणि थोडंसं मरणं असतं.